शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता शेतकऱ्यांना मिळणार सहाशे तेरा कोटीची भरपाई. तर चार दिवसाच्या आत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये चार दिवसांमध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात भरपाईची रक्कम इथं जमा होणार आहे. त्याचप्रमाणे आता कोणकोणत्या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे, तर यामध्ये खरीप आणि रब्बी अशा अग्रमिक तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. तर ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम मिळालेली नसेल तर अशांनी आता तक्रार करून सुद्धा भरपाईची रक्कम इथं मिळवता येणार आहे. तर प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा कंपनीने कोणत्याही परिस्थितीत दिवाळीपूर्वी जे काही नुकसान भरपाईची पंचवीस टक्के अग्रमिक रक्कम शेतकऱ्यांना द्यावी. तर तुम्हाला जे आहे ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम इथं मिळालेली नव्हती तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ज्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. त्याचप्रमाणे धनंजय मुंडे यांनी मोठी घोषणा केलेली होती. तर जे काही राहिलेले शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम, पीक विम्याची रक्कम अधिक मिळालेली नसेल तर अशांना हे जे काही पैसे आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून त्यांना लवकरात लवकर देण्याचे आवाहन इथं करण्यात आले होते. त्यानंतर या चार जिल्ह्यात अपेक्षा नाहीत, जे की या जिल्ह्यांमध्ये आता भरपाई मिळण्याचा जो काही मार्ग आहे इथं मोकळा झालेला आहे. तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील मका व सोयाबीन पिकाचे दावे मान्य करण्यात आलेले आहे. जे की छत्रपती संभाजीनगरमधून जे बिलॉंग करतात त्यांच्यासाठी खुशखबर आहे असून कापूस पिकाचा दावा मात्र अमान्य करण्यात आलेला आहे. तर आता तुम्ही जर छत्रपती संभाजीनगरमधून बिलॉंग करत असाल तर त्यामध्ये जर मका व सोयाबीन पीक असेल तर अशांचे जे काही पंचनामे झालेले होते तर अशांना या पिकांना मंजुरी मिळालेली आहे. परंतु जे की कापसाला जे आहे इथं अमान्य इथं म्हणजे मान्यता मिळालेली नाही, त्यामुळे त्याची जी काही कापसाची भरपाई इथं शेतकऱ्यांना मिळणार नाही. त्यानंतर इथं जे काही सांगली, कोल्हापूर, परभणी, नागपूर या जिल्ह्यांमध्ये विमा कंपन्यांकडून कोणतेही अपेक्षा घेण्यात आलेले नव्हते. तर मंगळवारनंतर जे की येथील शेतकऱ्यांनी रक्कम देण्याची कारवाई करण्यात आलेली आहे. तर जे काही राहिलेले क्षेत्र जे काही शेतकरी आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर इथं जे काही तेरा लाख शेतकऱ्यांना सहाशे तेरा कोटी रुपयाची जी काही ब नुकसान भरपाईची चार दिवसाच्या आत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून जे काही याचे जे काही पैसे आहेत ते चार दिवसाच्या आत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर याचा जो काही मार्ग आहे इथं मोकळा झालेला आहे. त्यानंतर आता राहिलेले जिल्हे बीड, बुलढाणा, वाशिमचा जे काही तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला धुळे, हिंगोली, लातूर, नांदेड येथील विभागीय स्तरावरील सुनावणी पूर्ण झालेली असून कंपन्या सर्वोच्च पीक विम्याचे दावे मान्य केलेले आहेत. तर दोन ते तीन दिवसात शेतकऱ्यांना जे काही यादी अंतिम जे काही यादी त्यांना मिळणार आहे. तर आता या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही ते कशा प्रकारे चेक करायचं आहे. या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं जमा करण्यात येणार आहे. तर ती यादी कशा प्रकारे चेक करायची आहे सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर सांगली व पुणे जिल्ह्यामध्ये सुमारे सव्वीस हजार शेतकऱ्यांना अठ्ठावीस कोटी रुपयाची नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. तर इथं जे काही अठ्ठावीस कोटीची भरपाई इथं या जिल्ह्यात मिळणार आहे. तर त्यामध्ये सांगली आणि पुणे आहे, त्यामध्ये सव्वीस हजार शेतकऱ्यांना. त्यानंतर धाराशिव, अकोला, परभणी, जालना, नागपूर, अमरावती ह्या सहा जिल्ह्यांमध्ये सुमारे बारा लाख शहाऐंशी हजार एकशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांना सहाशे तेरा कोटी एकोणीस लाख नुकसान भरपाई येत्या दोन दिवसात दिल्या जाणार आहे. तर आता तुम्ही जर या जिल्ह्यांमधून जर बिलॉंग करत असाल तर तुम्हा सर्वांसाठी हे आनंदाची बातमी आहे. तर यामध्ये जे काही सहाशे तेरा कोटी एकोणीस लाखची भरपाई आहे येत्या दोन दिवसात दिली जाणार आहे. नाशिक, जळगाव, नगर या जिल्ह्यांसाठी विभागीय स्तरावर सुनावणी झाली असून येथील विमा कंपनीने सोयाबीन, मका, ज्वारी या पिकांचे दावे मान्य केलेले आहे. तर अशा सर्व शेतकरी त्यानंतर बुलढाणा, बीड तसेच वाशिम या जिल्ह्यांसाठी विभागीय स्तरावर जी काही सुनावणी कंपन्या कृषी विभागाकडे अपेक्षा घेतला होता. तर आता केंद्र सरकारने अपेक्षा सादर करण्याची तयारी सुद्धा सुरू केलेली आहे सूत्राच्या माहितीनुसार. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरू झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहे म्हणजे आधार लिंक आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येत्या दोन दिवसांमध्ये जे काही राहिलेले दुसरे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये चार दिवसाच्या आत भरपाईची रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या जे काही जिल्हे तुम्हाला सांगण्यात आलेले आहे या जिल्ह्यात डी बी टीच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी व या संदर्भात अधिक माहितीसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व भरपाईची रक्कम त्याचप्रमाणे तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.